सेवेलागी सेवक झालो तुमच्या लागलो निज चरणा, अहो स्वामी तुकाया देवा, यावरी ना करावा भेदा. सेवेलागी सेवक झालो तुमच्या लागलो निज चरणा, अहो स्वामी तुकाया देवा, यावरी ना करावा भेदा.
मस्तक हे पायावरी या या वारकरी संतांच्या सेवेलागी सेवक झालो तुमच्या लागलो नित चरणा. ज्ञानेशं ज्ञानमूर्तीं च साक्षात प्रेम स्वरूपिणीं नामदेवं च दयामूर्तिं नाथं वंदे पुनः पुनः. वैराग्यस्य परामूर्तिं देहोक्षेत्र निवासिना भक्तराज चतुष्टकं विठ्ठल. आवडे देवासी तो एका प्रकार, नामाचा उच्चार रात्रंदिन, तुळसी माळा गळा गोपीचंदन टिळा, हृदयी कळवळा वैष्णवांचा प्रस्तुत. प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी प्राप्त वेळ. आजच्या कीर्तनरूपी सेवेकरिता निवडलेला अभंग श्रीमंत संत पैठण निवासी श्री संत एकनाथ महाराजांचा असून अवघ्या चार चरणांचा उत्कृष्ट असा अभंग आजच्या कीर्तनरूपी सेवेकरिता निवडला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
आवडे देवासी तो एका प्रकार, नामाचा उच्चार रात्रंदिन, तुळसी माळ गळा गोपीचंदन टिळा, हृदयी कळवळा वैष्णवांचा. माझ्या देवाला काय आवडतं? तर माझ्या देवाला रात्रन दिवस त्याचंच नामस्मरण करणं हे माझ्या देवाला आवडतं. आणखी काय आवडतं माझ्या देवाला? तुळसी माळा गळा, गोपी चंदन टिळा हृदय कळवळा वैष्णवांचा. गळ्यामध्ये पवित्र अशी तुळशीची माळ व भाळावरती पवित्र असा गोपी चंदनाचा टिळा लावणं आणि अंतकरणामध्ये वारकऱ्यांविषयीची तळमळ आहे ती माझ्या देवाला आवडते. आणखी काय आवडतं माझ्या देवाला? आषाढी कार्तिकी पंढरीची वारी साधन निर्धारी आन नाही. आषाढी कार्तिकी पंढरीची वारी करणं हे माझ्या कोणाला आवडतं? देवाला आवडतं. मग त्याच्या गळ्यामध्ये पवित्र अशी तुळशीची माळ आहे, बाळावरती पवित्र असा गोपीचंदनाचा टिळा आहे. जो आषाढी कार्तिकी पंढरीची वारी करतो आणि जो रात्रान दिवस माझ्या देवाचं नाम नामस्मरण करतो तोच माझ्या देवाला आवडतो आणि तोच माझा देवाला वंदनीय आहे. विठ्ठल. हा झाला अभंगाचा सरळ सरळ भावार्थ. कळला ना भावार्थ? समजला का? मग करू का कीर्तन इथंच बंद? नाही ना? तुमच्या भाषेत सांगायचं झालं तरी ठळक ठळक बातम्या. पुढचा विस्तार आपण पुढील ह्याच्यात बघू. विठ्ठल. आवडे दिवासी तो एका प्रकार, नामाचा उच्चार रात्रंदिन, तुळसी माळा गळा गोपीचंदन टिळा, हृदयी कळवळा वैष्णवांचा. बघा, अभंगाकडे वळण्यापूर्वी अल्पसा हा परिहार देणं हे वक्त्याचं आद्य कर्तव्य आहे. परमराज्य परमरसिक भक्तवांचल कल्पतरू भक्तवांचल दीनबंधू,
मामांचं ऊद येणार आहे, उदाला कुणी आडवं जायचं नाही आणि दर्शन लाईन सुद्धा बंद आहे आता.
भक्तवांचल कल्पतरू भक्तवांचल दीनबंधू, ज्या बाळूमामा महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने चालू असलेला बग्गा नंबर चार, बरोबर ना? या बाळूमामाच्या आशीर्वादाने चालू असलेला बग्गा नंबर चार येथे माझी सेवा आहे, बरोबर ना? इथेच आहे ना का दुसरीकडे आहे कुठं? नाही ना? मग माझ्या कीर्तनाला अनिकेत महाराज तुमचं अंतकरणापासून आभार मानते की तुम्ही माझ्या कीर्तनाला मृदुंगाची साथ देता. त्यानंतर सुप्रसिद्ध गायनाचार्य व कीर्तनकार कीर्तन सम्राट अशा असणाऱ्या माझ्या लाडक्या गुरुबहिणी दीपाली दिदी कोरे, तुमचं सुद्धा अंतकरणापासून आभार मानते. आणि तुमच्या गावचं वैभव सांगायचं झालं तर अत्यंत महत्वाचं आहे बरं काय. तुमच्या गावचं वैभव आणि आमच्या संस्थेत शिकणारी सहाच महिने झाले. तर गायनाचार्य तुमचं नाव काय?